श्री स्वामी समर्थ. मी प्रांजली. आजकाल ना आपल्याला सगळ्या गोष्टी ज्या आहेत त्या खरेदी करता येतात, पण मनशांती जी आहे ती आपण कुठेच खरेदी करू शकत नाही. मनशांती ही आपल्याला शोधावी लागते. आपल्याला बघावं लागतं की कोणती गोष्ट केल्यानंतर, काय केल्यानंतर आपल्याला मनशांती मिळते. आणि मनशांती मिळवण्यासाठी सर्वात सोपा मार्ग म्हणजे आणि हंड्रेड पर्सेंट काय वन थाउजंड पर्सेंट कारगर उपाय म्हणजे नामस्मरण. मी नाही म्हणत की नामस्मरण तुम्ही स्वामींचंच करा, तुम्ही दत्त महाराजांचं करा, तुम्ही ज्याही देवांना मानता, ज्याही गुरूंना मानता त्यांचं नामस्मरण नित्य नियमाने जर तुम्ही एका जागेवर बसून एकाग्र होऊन करायला सुरुवात केली तर बघा तुमच्यामध्ये खूप असे बदल होतील, सकारात्मक बदल होतील. आणि मनशांती जी आहे, जी एवढे दिवस तुम्ही इकडे शोधत होता, तिकडे शोधत होता, पण तुम्हाला मिळत नव्हती, ती मनशांती तुम्हाला मिळायला लागेल. आणि आपलं जे काही आहे त्याच्यामध्ये समाधानी तुम्ही आहात. तुमच्या चिडचिडेपणावर, तुमच्या रागीटपणावर तुम्हाला संयम मिळवता येईल. तुमच्या मनावर कंट्रोल करणं हे आपल्याला जेव्हा तुम्ही नामस्मरण करता, कोणत्याही देवांचा गुरूंचा जप करता, ते तुमच्यामध्ये आपोआप जे सकारात्मक बदल आहेत ना ते होऊ लागतात. त्याच्यामुळे म्हटलं जातं की सर्वात श्रेष्ठ सेवा जर कोणती असेल तर ती म्हणजे नामस्मरण, जप करणं, चॅन्टिंग करणं. आता जप करणं म्हटलं की प्रश्न येतो तो म्हणजे जपमाळेचा. जपमाळ कशी धरावी, जपमाळेवर कोणत्या जपमाळेवर कोणता जप करावा, हा तो खूप मोठा एक वेगळाच विषय आहे, त्याच्यावर आपण व्हिडिओ बनवूच या. पण आज आपण बघूया की जी जपमाळ असते, नॉर्मली आपण स्वामींचा जप करतो किंवा तुम्ही कोणत्याही देवाचा वगैरे जप करत असाल तर नॉर्मल ही जी अशी माळ असते. आता याच्यामध्ये हे हा एक दुसरा मणी आहे, पण याच्यामध्ये एक गाठ असते, अशी माळ असते. तर ही माळ जी आहे तर ह्या माळेच्या भागावरती हा जो मणी असतो हा मेरुमणी म्हणून ओळखला जातो. तर या मेरुमणीला जे आहे ते खूप जास्त महत्व आहे. जप करताना म्हटलं जातं की हा मेरुमणी जो आहे तो ओलांडू नये. मग आपण जप कसा करायचा? जप करताना बोटांची सुद्धा जी पद्धत आहे माळ पकडण्याची ती सुद्धा महत्वाची असते. आणि जपमाळ म्हणजे हे जे मणी आहेत, जपमाळ करताना आपण सत्तावीस मण्यांची माळ सुद्धा वापरू शकतो आणि एकशे आठ मण्यांची माळ सुद्धा वापरू शकतो. बऱ्याच वेळेला बघा श्रीयंत्रावर कमळगट्ट्याची माळ जी असते ती ठेवण्यासाठी सत्तावन्न सॉरी सत्तावीस कमळगट्ट्याच्या मण्यांची माळ जी आहे ती मिळते आणि ती आपण ठेवतो. याच पद्धतीने रुद्रयंत्र जे असेल त्याच्यावर पण ठेवण्यासाठी जी रुद्राक्षाच्या मण्यांची माळ असते ती सत्तावीस मण्यांची मिळते, ती आपण ठेवू शकतो. पण जप करण्यासाठी आपण एकशे आठ मण्यांची जी माळ असते ती वापरत असतो.
तर आता बघा की मेरुमणीला एवढं जास्त महत्त्व का आहे आणि एकशे आठच मण्यांची माळ जप करण्यासाठी का असावी, तो जप आपण कसा करावा, किती करावा, कुठे बसून करावा, अगदी संपूर्ण माहिती मी तुम्हाला या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. जपमाळ करताना माळेतील मण्यांची संख्या जी आहे ती एकशे आठ असावी आणि प्रत्येक मण्यानंतर एक गाठ असणं आवश्यक आहे. जसं की बघा मी तुम्हाला म्हटलं आता हा एक मणी आहे, तर याच्यानंतर माझा हे दुसरा छोटा मणी आहे आणि परत हा मणी आहे, तर या दोन्ही मणीच्या मध्ये एक गाठ किंवा दुसरा असा एक मणी असणं जे आहे ते अतिशय आवश्यक आहे. आपण जो मंत्र जप करतो त्याची संख्या मोजता यावी यासाठी माळ जी आहे ती आपल्याला चॅन्टिंग करण्यासाठी अतिशय महत्त्वाची मानली जाते. आता एकशे आठ ही संख्या का महत्त्वाची आहे? प्रत्येक माळेमध्ये एकशे आठ मणी असतात. याचे महत्त्व असे आहे की ज्योतिषशास्त्रात सत्तावीस नक्षत्र आहेत आणि प्रत्येक नक्षत्रात चार चरण आहेत, त्यांची संख्या एकशे आठ वर येते. जो पवित्र क्रमा क्रमांक मानला जातो एकशे आठ मणी असण्याचे दुसरे महत्त्व असे आहे की विश्वाची बारा भागांमध्ये विभागणी झाली आहे. अशा प्रकारे बारा राशी आणि नऊ नऊ ग्रहांचा गुणाकार एकशे आठ वर येतो. म्हणजेच एकशे आठ हा अंक अतिशय शुभ आणि दैवी मानला जातो. त्यामुळे एकशे आठ मण्यांची माळ ही जप करताना आपण वापरतो. आता आपण मेरुमणीबद्दल बघूया. माळेच्या वरच्या भागात फुलासारखा हा फुलासारखा जो आकार आकार असतो त्याला मेरू म्हणतात. त्याला विशेष महत्त्व आहे. माळीचा जपाची मोजणी मेरूपासून मेरूपासून सुरू करावी लागते आणि पुन्हा मेरूवर आल्यानंतर थांबवावी लागते. म्हणजेच एकशे आठ चे चक्र पूर्ण झाले आहे. मेनू मेरू मणी जो आहे मेरू तो कपाळावर लावावा. ते ब्रह्मदेवाचे रूप आहे. त्यामुळे असे मानले जाते की मेरूचे विश्वात सर्वोच्च स्थान आहे. जपमाळ जपताना मेरू ओलांडू नये आणि जपमाळ पूर्ण झाल्यावर आपल्या प्रमुख देवतेचे स्मरण करावे व हा जो मणी आहे तो आपल्याला आपल्या असं कपाळावर एक माळ झाली की कपाळावर लावायचा आहे. आता जप करताना जो मणी माळ पकडायची जी आहे ती बघा अशी, हे जे आपले तीन बोट आहेत, आता हा फ्रंट कॅमेरा आहे, तुम्हाला हा माझा डावा हात वाटेल पण हा माझा उजवा हात आहे. आता जेव्हा मी हात वगैरे दाखवते तेव्हा याचा सुद्धा प्रश्न येतो की ताई हा धागा, तर जेव्हा आपले गणपती बसतात तेव्हा अनंत व्रत असतं बघा, अनंताचा धागा जो आहे तर हा जो आहे माझा अनंताचा धागा आहे जो गणपतीच्या वेळेस घात अनंत चतुर्दशीच्या दिवशी घातलेला होता आणि मी व्हिडिओ पण बघितला होता, तुम्हाला पण सांगितलं होतं की कसा घालायचा काय घालायचा, तर तो मी घातलेला होता, तो हा माझा आहे.
तर ही आहे आता माळ. तर आपल्याला ह्या तीन बोटांमध्ये पकडायची असते. हा आहे आपला मेरुमणी. तर मेरुमणीच्या पुढे ही माळ. आता तुम्ही समजा श्री स्वामी समर्थ या मंत्राचा जप करता किंवा श्री गुरुदेव दत्त या मंत्राचा जप करता, तर आपल्याला असं धरायचं आहे, श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव दत्त. बघा, हे जे मी तुम्हाला लय सांगितली ना, मी जप करताना हीच लय असते. मी कधीच फास्ट, आणि मी गुरुचरित्र जरी वाचते ना तर मी कधीच खूप फास्ट वाचत नाही. मी याच स्पीडमध्ये, याच्यापेक्षा थोडी जास्त, पण या स्पीडमध्ये. मी कधीच श्री गुरुदेव दत्त, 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 श्री गुरुदेव, मी असं कधीच जप करत नाही. आणि असा जप करू नये सुद्धा. जप हा संपवण्यासाठी कधी करायचा नाही की माझी कधी अकरा माळी संपतील किंवा कधी पाच माळी संपतील. जप हा आपण स्वतःसाठी करतोय, आपल्या मनशांतीसाठी करतोय, त्या गुरूंशी आपण एकाग्र होण्यासाठी करतोय. जप हा कधीच आपण संपवण्यासाठी करत नाही. तर ही महत्वाची गोष्ट आपण लक्षात घेतली पाहिजे. आणि शांत चित्ताने श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त, श्री गुरुदेव दत्त या पद्धतीने जो आहे तो आपल्याला जप करायचा आहे. तुम्ही कोणत्याही देवाचा करा, कसाही करा, या पद्धतीने आपल्याला चॅन्टिंग करायचं आहे. आता किती करायचं, एक माळ, पाच माळ, अकरा माळ, हे तुमचं तुम्ही ठरवू शकता. त्या पद्धतीने आपल्याला हा जो जप आहे तो करायचा आहे. आणि जेव्हा आता आपण हे आपण सुरू केलं आणि आपला आता इथे आपण आलं, आता आपण इथून सुरू केलं होतं, जप इथून सुरू केला, करता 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 आता जे आहे ते आपण इकडपर्यंत आलो. म्हणजे मेरुमणी जो आहे तो आपला हा माग होत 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 आपण परत इथे आलो आहोत, मेरुमणी इथे झाला. तर परत आता आपल्याला जो आहे तो हा मेरू इथे आल्यानंतर परत हा मेरुमणी जो आहे तो आपल्याला ओलांडायचा नाहीये. इथे आपला जप संपला ना तर परत आपल्याला ही माळ जी आहे ती अशी फिरवायची आहे आणि परत जप करायचा आहे. हे ओलांडून जो आहे तो आपल्याला जप करायचा नाहीये, हे आपण लक्षात घ्यायचं आहे. आणि जप करताना गोमुखी जी मिळते, असं म्हटलं जातं की ही माळ जी आहे ती आपल्याला कोणाला दिसू नये, तर तुम्ही एखादा कपडा किंवा ओढणीचे ओढणी कपड्यावर वगैरे घेऊन आपण अंगावर घेऊन त्याच्यामध्ये जप करू शकतो, किंवा जी गोमुखी मिळते माळ ठेवायचं जे असतं तर त्याच्यामध्ये ठेवून सुद्धा जो आहे तो आपला जप आपण करू शकतो. आणि जप झाल्यानंतर सुद्धा माळ जी आहे ती त्याच्यामध्येच ठेवून आपल्याला जिथे देवाचं वगैरे स्थान आहे तर त्या ठिकाणी ठेवायचे आहे. माळ कधीही बेडवर सोफ्यावर, अंथरुणावर कधीच माळ अशा ठिकाणी ठेवायची नसते. माळ पवित्र स्थानी, पवित्र ठिकाणी घरामध्ये. आणि आपल्या घरातील पवित्र स्थान कोणतं? आपलं देवघर आहे. तर देवघराच्या आजूबाजूला आपल्याला ही माळ ठेवायची आहे. आणि जप हा नेहमी तुम्ही देवघराच्या समोर बसून जर केला तर ते सगळ्यात योग्य आहे. देवघरासमोर बसून देवासमोर दिवा लावायचा आणि आपल्याला जप करायचा आहे. पण बऱ्याच वेळेला तुम्हाला देवघरासमोर बसून जप करणं शक्य नसेल तर तुम्ही एखाद्या खुर्चीवर किंवा घरामध्ये जिथे कुठे जागा आहे तिथे आसन घेऊन तुम्ही बसू शकता. पण बेडवर वगैरे बसून जप जो आहे तो आपल्याला करायचा नाहीये. आणि जप नेहमी स्वच्छ कपडे घालून स्नान वगैरे झाल्यानंतर करायचा आहे. तुम्ही नॉनव्हेज वगैरे खाल्लं किंवा आपण फिजिकल रिलेशन ठेवलं तुम्ही तर त्याच्यानंतर जप वगैरे ह्या गोष्टी करायच्या नाहीयेत. शुचिर्भूत होऊन जे आहे जप आपल्याला करायचं आहे. याचं जे पावित्र्य आहे ते आपल्याला राखायचं आहे. श्री स्वामी समर्थ.